कसा कपाट
छान आहे ताई.
छान आहे ना?
कधी गेलेले घ्यायला गेलेले?
ह्याला ना एक मी जेव्हा ना वालावलकरचे मसाले बघायला गेले होते ना, तेव्हाच मला कपाट पण घ्यायचं होतं आणि मला मावशीने सांगितलं होतं की स्टीलमॅनचं कपाट घे, खूप छान असतं. आणि बघा आम्ही हे कपाट कुठून घेतलेलं आहे, कधी ऑर्डर दिली, कशी ऑर्डर दिली, आणि तुम्ही देखील नक्कीच हे कपाट खरेदी करू शकता. तर बघून घ्या आणि पुन्हा इथेच भेटूया. आम्ही आता नुकताच दादरच्या प्रकाश हॉटेलमध्ये आलेलो आहोत जेवायला. जेवणाची वेळ निघून गेली, भूक येऊन निघून गेलेली आहे.
वाजलेत किती आता?
किती वाजले?
6:27.
6:27, 6:30 वाजले आहेत. सो जेवणाची वेळ पण नाही राहिली आणि नाश्त्याची वेळ पण नाही राहिली खरं तर.
पण पोटाला भूक लागलेली आहे.
आपण भूक लागली आहे त्याच्यामुळे मग मी रोहनला फोन करून विचारलं की असं असं झालं तर आता मी कुठे जाऊ, तर त्याने मला सांगितलं प्रकाश हॉटेलमध्ये जा, दादरच्या प्रकाश उपहारगृहामध्ये.
हां,
तर आता तिथे चालू आहेत आणि आता मी ऑर्डर करतोय. दादा काय ऑर्डर केली तू?
शिवत आता मी साबुदाणा खिचडी
साबुदाणा खिचडी आणि पियुष
आणि पियुष एक
मठ्ठा पोहा,
मठ्ठा पोहा,
आमच्या काय
बटाटा पोहा.
बटाटे पोहा.
बटाटा पोहा.
सगळ्यांनी वेगवेगळं मागवलेलं आहे सगळ्यांनी.
हां,
मग जे सगळ्यात जास्त आवडणार ते परत रिपीट ऑर्डर करणार.
41 वर्ष होती प्रकाशमध्ये कामाला लागून.
किती?
41 वर्ष, 84च्या मेच्या 20 तारखेला कामाला लागले इथे प्रकाशमध्ये एकाच जागेवर.
अच्छा, अरे वा, क्या बात आहे, मस्त.
मग तुम्ही ओपनिंगपासून असाल?
मे 1984 मध्ये हे जॉबला लागलेत, आज 41 वर्ष झाले नाही ना?
हां,
तुम्ही सगळ्या सिनियर असतील इकडे मग आहेत का?
हो, नाही नाही, माझ्यापेक्षा आहेत सिनियर आणि आहेत का सिनियर.
ओके, क्या बात आहे. खरं तर या स्टाफला एवढी वर्ष सांभाळून ठेवणं म्हणजे हे किती मोठी गोष्ट आहे.
41 वर्ष पहिल्यांदा एक.
41 वर्ष त्या स्टाफला त्यांनी सांभाळून ठेवलं.
शेवपुरी वगैरे खातो ना, कचोरी.
कशी लागते?
कचोरी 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 खातो ना तसं तसं.
काय लागते? कशी कचोरी लागते? मिसळच्या सोबत पुरी खाल्ली आहे कधी? तू खाल्ली मिसळच्या सोबत पुरी? याच्या अगोदर कधी खाल्ली आहे?
नाही नाही नाही,
Okay, I will show you. मिसळच्या सोबत पुरी हा आणि दही, कसं आहे कॉम्बिनेशन?
आणि दही. विचित्र आहे पण टेस्टी आहे.
आणि पण मस्त आहे, सॉफ्ट आहे एकदम, है ना?
ॲक्च्युली ह्या मिसळसोबत आहे ना ही पुरीच चांगली लागू शकतो, पाव नाही.
हा हा, हे बघा मी खरवस पण मागवलेला आहे आणि थालीपीठ पण मागवलंय. साईजला बघा, असं मस्त छान गोल मटोर आहे आणि तो किती छान फ्राय केलेला आहे, हे बघा.
हां, म्हणजे ते आपण उन्हाळ्यामध्ये चिप्स सुकवतो ना साबुदाण्याचे, तसा एकदम मस्तपैकी असा क्रिस्प झालेला आहे.
हा, क्रिस्पी. हो हो हो, क्या बात है यार, सही.
अजून एक तुला कॉम्बिनेशन दाखवतो, कोणाला आवडेल ना माहिती ना, पण पियुष मागवलेला आहे आणि सोबत साबुदाणा वडा आहे.
हा हा हा, साबुदाणा वडा आहे. हा,
आता हा पियुष आहे ना, मस्तपैकी असा साबुदाणा वड्यावरती टाकायचा.
ते छानच लागेल कॉम्बिनेशन, मला असं वाटतंय.
ट्राय करून बघ.
एक नंबर टेस्ट. काय काय गरम आहे यार हा वडा, काय टेस्ट.
त्याच्यामध्ये टाकतो.
त्याच्यावरती हे टाकते मी पियुष.
आता बघ, मी गाडी इथेच लावलेली आहे,
हा स्टीलमॅन लोकेशन टाक ना. वॉकिंग दाखवते, बाजूलाच दाखवते.
इथे बाजूलाच दाखवते बा.
बरं झालं गाडी इथेच लावलेली ते.
परत कशाला गाडी काढायची गरज.
हा ना, जवळच दाखवते.
पण मला एक समजलं ना, तू एवढं लांब का आली कपाट बघायला?
अरे माझ्या मावशीने घेतलेलं इथे आणि ते इतकं छान आणि मजबूत निघालं ना, तेव्हापासून ती माझ्या मागे लागली, तुला घ्यायचं असेल ना तर ते स्टीलमॅन कंपनी म्हणून आहे ना, त्यांचं घे म्हणे, खूप चांगलं असतं.
हां हो का?
हा म्हटलं अनायसे आपण दादरला आलेलोच आहोत, तर म्हटलं जाऊया. हे बघ नाव दिसलं इथे स्टीलमॅन.
हे बघ,
खूप फिरलो हो, नाहीतर मग मी गाडी घेऊन परत राऊंड मारत बसले असते आणि त्यात एवढं तो ट्रॅफिक ना, पार्किंगला जागा
आता नशीब नाही गाडी काढली नाही, आता पूर्ण दादर फिरावं लागलं.
हॅलो, नमस्कार.
नाही मिळत. नमस्कार, मी तुम्हाला फोन केलेला ना कपाटासाठी.
ओके, हां, तुम्हाला कस्टमाइज कलर आणि कस्टमाइज डिझाईनमध्ये कबाट बघायचं होतं.
हा
ओके, मग तुमची रिक्वायरमेंट मला कळली आहे, पण एकदा तुम्ही कबाटं बघून घ्या, मग तुम्हाला त्याची जास्त आयडिया येईल. म्हणजे तुम्हाला कलर कसा हवा आहे, तुम्हाला डिझाईन कशी हवी आहे, ते तुम्ही एकदा बघून घ्या.
ओके ओके, बघूया.
घराच्या कलर कॉम्बिनेशनवरती आहे ना, तर हा एक वेगळा ऑब्जेक्ट वाटेल.
हा मला तर ऑफिसच्या हिशोबानेच हवंय आणि आपल्या गावच्या घरासाठी हवंय. मला आता भाऊ बोलला की तू एवढ्या लांब का येते कपाट घेण्यासाठी, तुम्हाला काय जवळपास नाही का? मी झालं अरे माझ्या मावशीने घेतलेलं इतकं छान निघालं आणि ते म्हणजे अजूनपर्यंत आहे
हो
Thank you.
आणि मस्त म्हणजे मजबूत वगैरे निघालं. तर मग ती माझ्या मागे लागली, म्हणजे तिला सांगितलं ना आता नवीन फ्लॅटसाठी घ्यायचं होतं, ती बोलली की नको घेऊ कुठून, तिकडनं घे, ते डिलिव्हरी वगैरे देतात वगैरे. तर म्हटलं का मग फोन केला आहे ना, तर बोलले की हो म्हणे होईल डिलिव्हरी.
हां,
तर म्हटलं चल अण्णाचे दादरला आले ते बघूनच घेऊया.
बरं आहे, मग एवढ्या लांब देतात ते बरं आहे,
Yes,
हा ना, तेच तर.
कारण का दुसरं कोण देत नाही एवढं लांब.
ऑल over Mumbai तुम्हाला डिलिव्हरी करून देऊ.
ओके,
अच्छा, किती वर्ष झाले स्टीलमॅनला?
60+ इयर्स झालेत आता. आता मी थर्ड जनरेशन आहे बिझनेसमध्ये.
60+ इयर्स झालेले आहेत आणि तुम्ही थर्ड जनरेशन आहात.
60+ इयर्स झाले, हो, थर्ड जनरेशन.
पण तो बिझनेस पुढे सांभाळणं पण किती मोठी गोष्ट असते ना.
हो,
आपल्याकडे अजून काय काय असतं कपाटाशिवाय?
आपण कबाटाशिवाय म्हणजे होम आणि ऑफिस फर्निचर दोन्ही ठेवतो.
हा
कबाटामध्ये आपण सोफा कम बेड ठेवतो, डायनिंग टेबल्स ठेवतो, शू रॅक्स ठेवतो, बेड्स ठेवतो, बंक बेड्स ठेवतो. म्हणजे मेटलमध्ये जेही फर्निचर तुम्हाला लागेल ना, ते आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करू शकतो.
हा हा अच्छा, मेटल्समध्ये सगळं फर्निचर.
म्हणजे आणि असं हे नाही की क्वांटिटीमध्येच असलं पाहिजे.
हा हा,
तुमच्या एक एक प्रोडक्टसाठी पण आम्ही तुम्हाला कस्टमाइज करून देतो
वा,
वा, हे भारी आहे है ना.
तुमचं प्रोडक्ट.
चांगलं आहे, आवडलं.
हा हे मस्त आहे.
छोट्या गोष्टीसाठी पण कस्टमायझेशन आहे.
हे काय? हा हे महत्वाचं आहे. हे काय सोफा आहेत का?
हो,
हे सगळं सोफा कम बेड बघूया का, दाखवाल का?
सोफा कम बेड उघड. हा बॉन्डेड फोम आहे आपला, 100 डेन्सिटीचा.
बॉन्डेड आहे.
हा 6 बाय 5चा आहे. आम्ही 1 इंचामध्ये पण तुम्हाला कस्टमाइज करून देतो. म्हणजे त्यांच्या घरात तेवढी जागा असते, मग ते नाही बसत.
ओके,
मग ते आता समजा 60 आहे तर 59, तर 59 पण बनवून देतो आम्ही.
हा ओके.
वा,
आणि आपले प्रत्येक प्रॉडक्ट 10+ इयर्स टिकतात.
तर ते मी त्या दिवशी तुला बोलली ना की मी ऑनलाईन मागवते, तुम्ही की ऑनलाईनमध्ये चांगलं येईल नाही येईल, मग काय करशील, एवढं महागडं घेणार, मग 40-50 हजार घालवायचे ते घ्यायचं, मग शोधायला कोणाला जायचं,
बरोबर. बरोबर. बरं, शोधायला कोणाला जायचं नाही.
बरोबर
मग त्याच्यापेक्षा म्हणजे तू जाशील तेव्हा जाशील दादरला, तेव्हा तू बघ एकदा. तर म्हटलं का चल जाऊनच येते.
बरोबर.
हा पण कलर चांगला आहे. आणि हे कपाट बरोबर ऑफिस डोअरच्या सारखंच आहे ना.
हे आता तुम्ही बघू शकता, हे पण कस्टमाइजच केलंय.
अच्छा, हे कस्टमाइज केले का?
हां, कस्टमाइज आहे हो. त्यांच्या जागेत जे बसत होतं ते त्यांना बनवून दिलेलं आहे.
ओके,
आणि तुम्हाला जर माप घ्यायला
खूप चांगलं आहे.
भरपूर छान.
जमत नसेल की कसं घ्यायचं, तर आम्ही माणूस पण पाठवतो, घरी येऊन तो माप घेऊन जातो.
हां, ओके, वरती भारी आहे ना. आणि ते पण ऍडजस्ट होतं का, है ना?
ॲडजस्टेबल आहे ते वर खाली, तुम्ही काढून पण ठेवू शकता नको असेल, कारण का लोक वर बॅग वगैरे ठेवतात ना, रिक्वायरमेंट प्रमाणे तुम्ही हे करू शकता.
अच्छा, हां हां हां.
हे वॉर्डरोब टाईप दिसायला.
आणि तेवढी जागा पूर्ण यूज झाली ना.
हो ना.
अच्छा, हे पण आहेत का लॉकर?
हो, हे लॉकर्स आहेत.
लॉकर्स, तिजोरी.
लॉकर पण आहेत मोठमोठ्या तिजोरी.
हो
हे पण तुमचेच आहेत का?
हो, आमचे स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग. हे आपलं तुम्ही घेतलं तर 15पर्यंत जाईल तुम्हाला हे, या साईज.
ओके, अच्छा, या आणि ह्याची
हे 28पर्यंत जातं.
28 पर्यंत. ओके.
पावडर कोटिंग आहे
अच्छा, हे पावडर कोटिंग आहे वरती.
हे, पावडर कोटिंग आहे.
हां हां, हे सेम आहे ना, फक्त ते वरपर्यंत आहे, कलर वेगळे आहे ते.
हो. येस,
हे ह्याच्यामध्ये हे वेगळं गेलंय. तीन डोरवाला भारी वाटलं मला हे. हे इथे हवं ते काहीतरी ठेवू पण शकतो असं बॉक्स वगैरे करून असं ज्वेलरीचे आहे ना, डेली.
बरोबर. एक लहान डोर आहे, म्हणजे तुमचे बुक्स वगैरे असतील तर तुम्ही यात ठेवू शकता.
हे ऑफिसच्या सारखे ना.
हो, ते ऑफिसचं आहे.
चल दुसरं बघूया अजून.
16 आणि 18 गेजमध्ये.
अच्छा, हा, हे असंच आहे,
हो, ह्याला तीन, हो, ह्याला तीन लॉक येतात इकडे. काय काय लोकांना हे पण, हो बरोबर आहे,
पण ते भरपूर सेफ्टी असतं, ते तुटतात तुटतात नाही.
बरोबर बनवतो आम्ही.
आता असे लॉक वाले नाहीत का?
तुम्हाला रिक्वायरमेंट असेल तर बनवून देतो.
हा काय,
पण आता कसं लोकांना
याला पण नाही, खालून पण लॉक होत्या
हा
शिफ्टिंग करण्याचे येणार हे कपाटं लोक जास्त येतात.
रंजिता. फक्त तीन नाही, चौथं लॉक खाली आहे.
हा, इथे,
हां,
हे बघ ना खाली.
हा, हे ना, हे काय, हे काय,
हा.
कधी कधी स्टेअर्सनी जात नाही, तर मग आपण हे फोल्डिंग करून घरी येऊन तो फिट करतो.
हा
प्रत्येक पीस याचा डिसमेंटल होतो. मग त्या ज्या साईजमध्ये तुम्हाला पाहिजे त्या साईजमध्ये फोल्डिंग येतं.
हा का, हे फोल्डेबल आहे.
नाही, हे फोल्डेबल आहे. तुम्ही जे घ्याल ना मॉडेल त्यात फोल्डिंग करून देणार पाहिजे. कलर आता तुमच्या घराप्रमाणे तुम्हाला पाहिजे असतील तर तुम्ही कॅटलॉगमध्ये बघू शकता. आपल्याकडे 250 प्लस
अरे वा, म्हणजे आपल्या चॉईसनुसार हे
हा, आपल्या
तुम्ही यात बघू शकता
पण बघ.
चॉईसनुसार भारी काम झालं ना.
कलर.
हे बघा, मी असाच काहीतरी पाठवलं ना पिंकिश मध्ये थोडंसं लाईट, पण उलट आता मला तुमच्याकडचे कलर जास्त आवडले. हे कलर छान वाटतात, असे लाईट आहेत ना.
हा पण एक चांगला आहे, रिच कलर आहे आणि तो एक चांगला वाटत होता.
हा, छान वाटतोय तो कलर.
म्हणजे आमच्याकडे आम्ही जे रनिंग कलर असतात तेच ठेवतो, म्हणजे कस्टमरला बघायला बरं पडतं की बाबा हे आपल्या घरात कसं बसेल वगैरे.
अच्छा, व्हिडिओ कॉल केला आईंना दाखवायला कपाट, आणि सगळे गेलेले आहेत जत्रेमध्ये. मला सोडून तुम्ही जत्रेमध्ये गेले, तुम्हाला काय वाटतं का नाही?
एकाही पाळण्यात बसायचं नाही माझ्याशिवाय.
तुमचा फोटो घेऊन बसतोय असं घेऊन बसतो व्हिडिओ कॉल.
खोटे. हो बरोबर, मला पण फील येईल ना इकडे पाळण्यात बसल्याचा. ओवी, मला कशा लहान मुलांच्या पाळण्यात बसून ठेवलंय.
हा बोल.
ऐका ना, मी ते कपाट बघायला आली आहे ठाण्यासाठी, दादरला ते आले मी तिकडे, मावशी बोललेली ना तिकडे, तर मी तुम्हाला त्याचा कलर दाखवते, जरा बघताल का?
हा,
बघा जरा कलर, हा मला सांगा.
नक्कीच नक्कीच.
हा हा बघा, हा बघा कलर, हा
हा बघ, हा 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 मी सांगतो. हा कसा वाटतो?
चांगला आहे, तुम्ही बोलतील तसा.
बघ तो कसा वाटला? पुढे कलर दाखव ना. पुढे दाखव, अजून पुढे दाखव.
हा दाखवते, हा बघ,
हा पण छान वाटतो ग.
हा खूप गडद भडक आहे.
नाही, हा जास्त भडक वाटतो.
हा बघा, हे कपाट बघा, हे कपाट,
हा पण छान आहे, हा पण मस्त आहे. वा, हा बघ रोहन. हा
हा बघा,
हा पण मस्त आहे. सगळेच बरे वाटतात ते ग. तर ते पहिले दोन दाखवले त्यातला एक एक बघ.
पहिले दोन दाखवलेले, थांबा. दुर्गेश दादाने पण हाच चॉईस केलेला.
नमस्कार, कसे आहेत आई?
अरे
बरे आहेत ना?
तुम्ही बरे आहेत ना?
हां, बरं बरं.
हो, मस्त मस्त. आई आई बरी आहे ना?
आई घरी आहे? हो, बरी आहे बरी आहे. या घरी तुम्ही आता या पहिल्यांदा इकडे मुलुंडला.
या एकदा पालघरला पुन्हा. नक्की नक्की. रोहन, कोणता
हां,
डन डन.
फिक्स केला? कोणता फिक्स केला? हिला दाखव एकदा, कोणता फिक्स केला? डन कोणता केला? हा बघा, हा कलर मस्त.
अच्छा, आता येताना आम्हाला खूप कन्फ्युजन झालं लोकेशनचं, तर इकडे यायचं असेल तर कसं येतात प्रॉपर?
इथे आता तुम्ही दादर स्टेशनवरून आलात तर इथे सरळ एकदम आलात की 10 मिनिटावर आहे.
शिवसेना भवन मार्ग.
हां
शुश्रूषा हॉस्पिटलच्या एकदम अपोजिट आहे. हे जंक्शन स्टीलमॅन जंक्शन आहे. तुम्ही स्टीलमॅन जंक्शन विचारलं तर तुम्हाला कळेल की स्टेशनवरून एकदम स्ट्रेट 10 मिनिटावर आहे.
अच्छा, तर माझी तर ऑर्डर मी बुक केलेली आहे कपाटाची. जर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं असेल तर स्टीलमॅनला, तर नंबर काय आहे तुमच्या इकडचा?
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 7977522493.
अच्छा, सो तुम्ही फोनवरती पण ऑर्डर घेता, जे ॲडव्हान्स वगैरे घेऊन तुम्ही घेऊ शकता ना ऑर्डर तसं पण.
नक्की. हो हो, तुम्हाला
खूप जुनं आहे, 60 वर्ष जुनं, या 60+ इयर आणि तिसरी पिढी आहे.
60+ इयर्स झाले.
तर मला असं वाटतं की पाठिंबा द्यायला हवा आपण सगळ्यांनी, इतकं छान ते म्हणजे पुढे नेत आहेत त्यांच्या घरच्यांचा बिझनेस.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या आवडीनुसार कस्टमाइजसुद्धा करून देतात.
आणि हा आवडीनुसार कस्टमर, म्हणजे तिकडे मी बरेचसे कपाट बघितले.
हो, फक्त डिझाईन नाही तर कलर पण आहे ना, कलर्स पण.
हा डिझाईन नाही तर कलर पण,
महत्त्वाची गोष्ट म्हणजे मला यांची आवडली की 1 इंचामध्ये सुद्धा तुम्हाला कस्टमाइज करून देतात.
हा कस्टमायझेशन होतं. हा, नाही तर
हां,
एक इंचामध्ये पण
1 इंचामध्ये नाही करत
नाही का?
कस्टमर.
कस्टमाइज. तर मी तर ऑर्डर केलेली आहे, माझी घरी डिलिव्हरी आली कपाटाची की तुम्हाला दिसेलच. तर तुम्ही देखील येऊ शकता जवळपास राहत असेल तर नक्कीच. तर स्टीलमॅन तसं खूप जुनं आहे, तसं मला माझ्याकडे आमच्याकडे जर स्टीलमॅनचं कपाट आहे तर तुमच्याकडे कोणाकडे असेल तर नक्की कमेंट करून सांगा बरं का. आपल्याला जायचं आहे, माझे ते ऑर्डरचं फायनल करा, ठीक आहे?
चलो.
नक्की नक्की.
हां, पोहोचलेलो आहोत आम्ही आमच्या आता घरी. आम्हाला ड्रॉप केलेलं आहे दादासाहेबांनी. <laughs> सांगत होती मुलुंडला तू तर मी रिक्षा पकडून जाते, पण
कशाला?
आ गई हमारी मंजिल, आ गई.
हो, बाय बाय.
ये अरे बाय बाय कशाला, घरी चाल.
तुम्हाला पण नको, आता मी जातो.
आमचं घर बघ छोटस, खूप छान आहे.
छोटंसं ना, खूप मोठं आहे, मी बघतो व्हिडिओमध्ये.
नाही पण आमचं छान आहे घर. फायनली कपाट आलेली आहेत 15 दिवसानंतर. येऊ द्या आता एक एक करून. बरोबर, त्याच्यावर स्क्रॅचेस नाही पडणार. चला बाबा, स्टीलमॅनची कपाट आलेली आहेत. रुको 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 भैया. बघा त्यांना केवढी आयडिया परफेक्ट आहे ना.
माहिती असतं ना ते सगळं.
हा, आणि दादा आणि ताई नाशिकवरून आलेले आहेत. दादा तुमचं नाव सांगा पूर्ण.
साहेबराव गाडे.
साहेबराव गाडे आणि ताई प्रतिभा गाडे.
प्रतिभा गाडे.
आणि हे आपल्या सोबत आहे सिंगापूर ट्रिपला, बरोबर?
हो, येस.
आणि परवाच आहे सिंगापूर ट्रिप, बरं का?
हो.
हा, उद्याच आहे, उद्याच रात्री निघायचंय आपल्याला.
उद्याच रात्री निघायचंय.
उद्या रात्री निघायचंय. आता सगळं माझं सामान जे बाहेर आहे त्या कपाटात जाईल आणि अर्ध माझ्या बॅगेत जाईल. <laughs> आता शॉपिंगला जायचंय ताईंना.
Yes yes.
म्हटलं शॉपिंगला जा, पहिला जेवून जा. बसा आता तुम्ही छान बसा थोडा वेळ. ताई, आपल्या ट्रॅव्हल कंपनीबद्दल तुम्हाला कुठून कळालेला?
मी रंजिताचे सगळे म्हणजे व्हिडिओ बघत असते. मला तिचा स्वभाव सगळं आवडत होतं. मग मला ट्रिपला जायचं तर यांच्याबरोबरच जाऊ असं पहिल्यापासून ठरलं होतं. मग मी यांना सांगितलं की आपण जायचं तर तुम्ही आधी रंजिताला कॉल करा. मग आम्ही त्यांना कॉल केला, त्यांनी लगेच म्हटलं पुढची ट्रिप आहे लगेच. मग दिलं आम्ही सगळं त्यांना.
आता ट्रिपमध्ये मजा करायची आहे.
आणि महिलांची जी ट्रिप गेली त्यात त्या सगळ्या महिला इतक्या एन्जॉय करत होत्या.
हा
मी इथं बघून मला पण वाटायचं की मी पण तिथं पाहिजे असं.
असं वाटायलाच पाहिजे. परफेक्ट. म्हणून तर आपण एन्जॉय करतो एवढा की प्रत्येकाला वाटलं पाहिजे अरे हा एन्जॉय आपण पण केला पाहिजे.
पण केला पाहिजे.
बरोबर ना दादा?
बरोबर आहे.
ट्रिपवर ट्रिप सगळे लगेच बुक होऊ दे, सगळ्याला भरभरून जाऊ दे, खूप लेडीज सगळ्या एन्जॉय करू दे. खूप आशीर्वाद आमच्या रंजिताला.
Thank you so much, thank you, thank you so much. <laughs> झालंय काय की आमचा पंखामध्ये येतो आणि स्टीलमॅनची कपाटं खूप जास्त मोठी आहेत. आम्ही कस्टमाइजच करून घेतलेला आहे. मला मोठंच हवं होतं पण मला माहिती नव्हती की आमच्या पंखामध्ये येईल तो. मग आता थोडीशी जागा चेंज करावी लागणार आहे आणि यांच्याकडे ड्रिल मशीन पण आहे, त्याच्यामुळे आमचं तेही काम लगेच होऊन जाणार आहे आता. चला चालेल चालेल, तसंच करूया, तुम्ही सांगताय तसं. म्हणजे मला असं वाटतं की या बाजूने थोडंसं कम्फर्टेबल होईल, एवढंच की दरवाजा नाही उघडायचा, पंखा बंद करून मग तो दरवाजा उघडायचा आहे ना.
चालेल चालेल.
नाही आमच्याकडे तिथे पण तोच प्रकार आहे पालघरला. आमच्या पंखा आम्हाला बंदच करावा लागतो, वरचा कोण उघडायचा असेल तर.
अच्छा,
विजा आज येईल आणि एका वर्षात तुम्ही पुन्हा जाऊन येऊ शकता. आज मी जेवण बनवलेलं नाहीये, बाहेरून मागवलेलं आहे.
खूप छान.
पण खूप छान आहे.
पुढच्या वेळेस
खूप आग्रहाने जेवण वाढलं, खूप पोटभर अगदी तृप्त झालो आम्ही.
नाही, पुढच्या वेळेस माझ्या हातचं बनवलेलं तुम्हाला जेवायला वाढेन, बरोबर का नाही दादा? नाशिकवरून निघालेले आहेत ते. मला बोलले की नाही आम्ही बाहेर जातो. मी नाही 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 नाही, आता एकत्रच बसायचं जेवायला, आता अजिबात कुठे बाहेर नाही जायचं. असे हॉटेलमध्ये जाणार तिकडे अर्धा पाऊण तास तर लागतोच ऑर्डर यायला, मग तो तिथे यायला इथे लागला, त्यात काय एवढं. सगळं आमचं सामान बघा कसं अस्ताव्यस्त झालेलं आहे, कारण इथे कपाट लावायचं काम चालू आहे. हे बघा फिटिंगचं काम चालू आहे कपाट.
आता पहिले परचेस
आणि पोचून मला एक छान फोन मेसेज टाका किंवा फोन करा.
Yes, phone करा.
हां मेसेज करा तरी चालेल.
मेसेज.
ठीक आहे, चला आरामात या, काळजी घ्या. स्टीलमॅन कपाटं लावलेली आहेत आणि सगळ्या चाव्या व्यवस्थित लावून दाखवलेली आहेत. Thank you so much. घड्याळ 4:30 वाजलेत आणि आत्ता नुकतं आमचं कपाट लावून झालेलं आहे. फायनल काय फायनल किती वाजता सांगितलेलं मला? 1 वाजता येणार. 1 वरून 2, मग 2:30. कपाट लावायला पण वेळ लागला ना जरा, है ना, त्याला पूर्ण फिटिंग वगैरे करायला वेळ लागतो.